श्री रामराव इंगवले हायस्कूलमध्ये मुलांचे वाजत गाजत अनोख्या पद्धतीने स्वागत. श्री रामराव इंगवले हायस्कूल हातकणंगलेमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत प्रवेश उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी कोल्हापूर माध्यमिक शिक्षण विभाग शिक्षण विस्तार अधिकारी सो दबडे मॅडम व पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी बिरांचे साहेब, मुख्याध्यापिका एस एम पाटील व पर्यवेक्षक वाकसे सर, शिक्षक शिक्षकेतर यांनी मुलांच्या हाताला धरून आई वडिलाप्रमाणे शाळेत प्रवेश केला. यावेळी लेझिम, ढोल या वाद्याने व फुले उधळून मुलांचे स्वागत करण्यात आले. तर यावेळी शाळा फुग्यांनी व रांगोळींनी स्वागतासाठी सज्ज केलेली होती.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणा.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची.